महापे वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय धुमाळ साहेब, पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र सिंग गिरासे साहेब यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे बोधचिन्ह असलेले घड्याळ, समर्थ गावकरीची डायरी, पेन आणि किचन देऊन यांचा सन्मान करण्यात आला. दीक्षाभूमी ते मंत्रालय संवाद यात्रेचे निवेदनही देण्यात आले. पत्रकार संवाद यात्रेची सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच वाहन चालक यांना आवाहन करण्यात आले की पावसाळा सुरू असल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. पावसाचे पाणी खड्ड्यामध्ये असल्यामुळे चालक लोकांना खड्ड्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. वाहन चालवताना हळू चालवा, जेणेकरून आपण सुरक्षित राहू आणि इतरांनाही सुरक्षित ठेवू, असे आवाहन महापे वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक धुमाळ साहेब यांनी नागरिकांना केले.
सर, काय सांगाल आता पावणे एम I D C असेल, माफे एम I D C असेल, याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. काही ठिकाणी चेंबरचे झाकण पण उघडलेले उघडलेले आहेत आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळे खूप तिथे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. तर जे वाहन चालक आहेत त्यांना काय सांगाल?
अ, वाहन चालकांना एकच सांगण्यात येईल, सध्या पावसाचं प्रमाण अ, वाढलेलं आहे आणि काही काही ठिकाणी पावसामुळे खड्डे पडलेले आहेत, तर पाण्यामुळे ते खड्डे दिसून येत नाही. तरी वाहन चालकांना आम्ही अ, स- प्रत्येक वेळेस सूचना देतोय की वाहनं अ, सावकाश चालवा, कारण खड्ड्यात अ, मोटारसायकलवाल्यांना सुद्धा सूचना दिलेली आहे की खड्डे पा पाण्यामुळे तो खड्डा दिसून येत नाही, त्यामुळे त्यांना सुद्धा सूचना दिलेली आहे की वाहने सावकाश चालवा. आणि संबंधित विभागांना सुद्धा आम्ही जिथे तिथे खड्डे आहेत त्याची पाहणी करून संबंधित विभागाकडून ते खड्ड्यांची अ, म- ब- बोधून काम करून घे घेण्यात आलेले आहे आणि त्या विभागाकडून सुद्धा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. जिथे तिथे आम्हाला खड्डे आणि हे दिसत आहेत, नाग नागरिकांकडून जी माहिती मिळते त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष जाऊन आमच्या अधिकारी कर्मचारी जाऊन आम्ही संबंधित विभागाकडून ते कामाची पूर्तता करून घेतोय आणि त्या संबंधित विभागाने सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे.
आता कित्येक ठिकाणी आपण बघितलं असेल, रिक्षा चालक असतील किंवा टू व्हीलर चालक असतील, ते विरुद्ध दिशेने वाहतूक करतात, तर त्यांना काय सांगाल?
तर त्या संबंधात आम्ही आमच्या म- विभागातर्फे अ, संबंधित रिक्षा चालक, पादचारी यांना प्र प्रबोधनाचं काम चालू आहे आणि त्या संबंधात त्यांना वाहतुकीचे नियम, पाच ह्या संबंधाने त्यांना अ, समज प्रभ हे देत आहे आम्ही अ, प्रशिक्षण त्यांना अ, कार्यक्रम ठेवून त्यांना त्याबद्दल मा- मार्गदर्शन करत आहोत आम्ही.
बस का?